नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागसेन नगारे, RKO crop.
Avinash Anandrao Harale,
हां, सांगा.
राहणार कोलारी, तालुका किनवट.
हां हां.
माझा मोबाईल नंबर आहे 8766903489.
बरं बरं.
माझी स्वतःची इथे साधारणतः 8 एकर बीजाणूची शेत जमीन आहे.
पेरणी ही जास्तीत जास्त झालेली आहे आणि आजचा शेतकरी जो परेशान आहे की शेतामध्ये कोणतं तणनाशक मारावं, कुठलं औषधी वापरावं, याच्यासाठी शेतकरी भरपूर परेशान आहे. कुठं शेतकरी तणनाशक मारतो तर मक्यावर साईड इफेक्ट होऊ लागलेले आहेत. कुठं जर आपण बघितलं तर गवतच मरत नाही. तर आज एक योग्य वेळ निवडा, म्हणजे मका आपली 25 ते 30 दिवस झाल्यानंतर त्याच्यावर तणनाशकाची फवारणी करा. फवारणी करत असताना आपण दुकानदारामार्फत किंवा कंपनीचे जे एम्प्लॉय येत असतील तर त्यांच्यामार्फत तुम्ही योग्य सल्ला घ्या. ज्या प्रकारे त्यांनी ते औषधी मिसळायला सांगितली असेल किंवा काही सांगितलेली असेल तर त्या प्रकारे तुम्ही ते प्रक्रिया करा. म्हणजे तुम्ही डोस जिथं गवत जास्त आहे म्हणून तिथं डोस जास्त वापरावा किंवा कुठं सांगली तर 7च पंप, तर असं काय करू नका. याच्यानंतर तुमच्या मक्यावर बी साईड इफेक्ट होऊ शकतात. तर आता मक्यासाठी आपण आपल्या कंपनीचं एक प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे ज्याचं नाव फिंटर आहे. हे जर तुम्ही शेतामध्ये वापरले तर मक्याला तुमच्या कुठला साईड इफेक्ट होत नाही आणि तुमचं गोल पानाचं, लांब पानाचं हे सगळ्या प्रकारचं गवत जात असते. आणि याच्यासोबतच आपल्याला हे जे आट्रेजिन नावाचं कंटेंट राहतं हे तुम्हाला त्याच्यासोबत फ्री भेटत असते. तर हे जे घेता तुम्ही तेव्हा तुम्हाला ही जी बॉटल आहे ही 15 mlची आहे आणि याच्यामध्ये आपण या डब्याने जवळपास हे डबा आपला 1.5 लिटरचा आहे, तर या डब्याने आपण 5 डबे याच्यामध्ये घेतलेलं पाणी आहे. तर तुम्ही बी असं 1 लिटर किंवा 1 लिटरपेक्षा जास्त माप असलेल्या डब्यानं 5 डबे, 10 डबे असं पाणी घ्यायचं. त्याच्यानंतर ही जी बॉटल आहे ही पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून त्याला पूर्ण अगोदर मिक्स करून घ्यायचं, त्याला चांगलं हलवून घ्यायचं. आणि हे मिक्स केल्याच्या नंतर हे आपल्याला आट्रेजिन येत असते, तर हे आट्रेजिन आपण 250 ग्राम याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. 5 पंपासाठी 250 ग्रामचं प्रमाण असते आणि 10 डब्यासाठी आपल्याला 500 ग्रामचं प्रमाण. या प्रकारे आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर जेव्हा आपण पंप भरतो तेव्हा पूर्ण हे द्रावण आपण याच्या पंपामध्ये अगोदर भरून घ्यायचं आणि पंप भरल्यानंतर शेवटी हे जे स्टिकर येत असते हे स्टिकर 25 ml या पंपामध्ये टाकायचं आणि आपल्या शेतामध्ये फवारणी करायची. दादांनी 10 दिवस अगोदर फिंटर हे प्रोडक्ट वापरले होते आणि हे वापरल्यानंतर काय अनुभव आलेत हे दादाकडून आपण थोडक्यात विचारून घेऊ. नमस्कार दादा.
दादा नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मीकांत पांडुरंग मुंडे.
बरं, आपलं हां हां, मोबाईल नंबर सांगा.
राहणार मी नागझरी इथला आहे.
8379982402 हा माझा मोबाईल नंबर आहे.
बरं बरं दादा, आता हे वापरल्यानंतर आपल्याला काय बदल वाटला आपल्या ह्याच्यामध्ये?
ह्याच्यावर वापरल्याच्या नंतर ह्याच्यातलं तंतु सर्व प्रकारचे मेलेलं आहे, गोलपानाचं, अरुंदपानाचं, दोन्ही प्रकारचे गवत मेलेले आहेत.
हां हां, दोन्ही प्रकारचे. आणि हे तुम्हाला किती दिवस रिझल्ट वाटला याचा?
पाचव्या दिवशी ह्यांचा रिझल्ट आला.
पाचव्या दिवशी रिझल्ट वाटला. बरं, तुम्ही बाकीकडं बी दुसऱ्या कंपनीचे एक वापरले होते, तर त्याच्यात आणि याच्यात तुम्हाला काय फरक वाटला?
नाही, ह्याच्यामध्ये एक असं वाटलं की मक्यावर ह्याचा काही दुष्परिणाम नाही आहे आणि गवत सर्व प्रकारचं गवत चांगल्या प्रकारे मेलेलं आहे.
हां हां, चांगल्या प्रकारे मिळालेला आहे.
हो.
बरं, मक्याला असं झटका वगैरे काय आलेला आहे का याच्यानं?
नाही नाही नाही, झटका वगैरे काही नाही.
बरं बरं, ठीक आहे. तर आता पुढच्या नवीन शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकता बा?
वापरायला हे प्रोडक्ट वापरायला काय हरकत नाही.
हं, हं, हं.
प्रत्येक शेतकऱ्याने हे वापरायला काय हरकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद दादा.